इयत्ता पाचवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा आपल्याला या ठिकाणी उपघटक सहा दशांश चिन्ह सात मध्ये त्रिमिती वस्तू व घडणी म्हणजे काय हा भाग शिकायचा आहे. त्रिमितीय वस्तू कशाला म्हणतात? तर बेटा इथे या ठिकाणी व्याख्या दिलेली आहे. ज्या वस्तूंची लांबी, रुंदी व उंची ही तीनही मापे मोजता येतात किंवा जाणवतात त्यांना त्रिमिती वस्तू म्हणतात. म्हणजे एखाद्या वस्तूला लांबी आहे समजा, रुंदी आहे आणि उंची सुद्धा आहे त्या वस्तूची, अशा प्रकारच्या वस्तूला त्रिमितीय वस्तू म्हणतात. आपल्या उदाहरणामध्ये आपल्या घरामध्ये कपाट असते, कपाट कपाटाला लांबी असते, रुंदी असते आणि त्याला पूर्ण उंची सुद्धा असते. अशा प्रकारच्या आकृतीला म्हणतात त्रिमितीय वस्तू. आपल्याला एखादा खोका आहे समजा इष्टिका चिती प्रकारचा, याला सुद्धा त्रिमितीय वस्तू म्हणतात. ही आहे याची लांबी, ही आहे रुंदी, ही रुंदी आहे आणि ही उंची आहे बेटा. म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची अशा प्रकारे तीनही माप ज्या वस्तूला असतात, जी मोजता येतात, अशा प्रकारच्या वस्तूला त्रिमितीय वस्तू म्हणतात. आपली आगपेटी असते, माचीस त्याला म्हणतो आपण, त्याला लांबी असते, रुंदी असते आणि उंची असते. ती झाली इष्टिकाची, तिचं उदाहरण झालं आपली आगपेटी डब्बी, काडीपेट, काडीपेटीची डब्बी जी असते त्याला म्हणतात, त्याला आपण इष्टिकाची ती म्हणतो आणि त्याला त्रिमितीय वस्तू असं सुद्धा म्हणतात. आपला एखादा खोका आहे समजा, त्याला सुद्धा आपल्याला घन, घन असं म्हणतात या आकृतीला. याची लांबी, रुंदी व उंची तीनही कशी असतात, समान असतात, अशा आकृतीला घन म्हणतात. आणि द्विमितीय वस्तू म्हणजे काय, समजा लांबी व रुंदी मोजता येते परंतु त्याची जाडी, त्याची उंची जी असते ती काय असते, जाडी नसलेल्या नगण्य जाडीच्या वस्तूला द्विमितीय वस्तू म्हणतात. आपला एखादा कागद आहे समजा, वहीचा कागद आहे, पेज, त्याला म्हणतात, ती वस्तू कोणती झाली आपली, द्विमितीय वस्तू झाली. आपण जे आयत, आयत, चौरस वगैरे अशा प्रकारच्या आकृत्या काढतो त्या कशा झाल्या, द्विमितीय, म्हणजे त्याला लांबी आणि रुंदी असते परंतु उंची नसते. म्हणजे उंची असली तरी ती जाणवत नाही, ती नगण्य असते. अशा प्रकारच्या वस्तूला द्विमितीय वस्तू म्हणतात. आणि त्रिमितीय वस्तू म्हणजे लांबी, रुंदी व उंची या तीनही माप ज्याची मोजता येतात अशा प्रकारच्या वस्तूला त्रिमितीय वस्तू म्हणतात बेटा, हे लक्षामध्ये ठेवायचं. त्रिमितीय आकाराच्या वस्तूचा द्विमितीय आराखडा म्हणजे त्या वस्तूची घडण. आता त्रिमितीय आकाराच्या वस्तूचा द्विमितीय आराखडा, द्विमितीय आराखडा या ठिकाणी आपण दाखवलेला आहे. या प्रकारच्या अशा प्रकारचा आराखडा जर दाखवला तर याला म्हणतात त्या वस्तूची घडण असे म्हणतात, वस्तूची घडण. सहा पृष्ठे असणाऱ्या इष्टिकाचिती आणि घन या त्रिमितीय आकाराच्या वस्तू आढळतात. या या आकृतीमध्ये पृष्ठे किती आहेत बघा बेटा. हे एक, हे मागचा जो चौरस आहे, मागचा जो आयत आहे या ठिकाणी, सॉरी, याला म्हणायचं एक पृष्ठ, हे झाला दुसरा पृष्ठ, इकडचा तिसरा पृष्ठ, इकडचा चौथा पृष्ठ आणि वरचा पाचवा पृष्ठ आणि खालचा सहावा पृष्ठ. याला एकूण सहा पृष्ठ आहेत. या आकृतीला सुद्धा सहा पृष्ठ आहेत. हे मागचा पृष्ठ, हे पुढचा पृष्ठ दोन, हे वरचा तीन, हे चार खालचा आणि डावी बाजू एक पाचवी आणि उजवी बाजू एक सहा. म्हणजे या आकृतीला किती पृष्ठ आहेत, सहा पृष्ठ.
आणि पाच चौरसांच्या कडा एकमेकांना जोडून तयार होणाऱ्या आकृतीला पाच चौरसांची घडण. हे पाच चौरस आहेत बेटा, एक दोन तीन चार आणि पाच, हे यांच्या कडा एकमेकांना जोडून तयार होणारी या आकृतीला, या अशा प्रकारच्या आकृतीला म्हणायचं पाच चौरसांची घडण म्हणतात किंवा याला पेंटोमिनो असं म्हणतात. मग ही आकृती आपण समजून घ्यावी. यावर आधारित आपला प्रश्न या ठिकाणी सराव संच सहा दशांश चिन्ह सात मध्ये सोडवायचे आहेत. या इष्टिका चितीवर आधारित सोडवायचे आहेत, या घनवर आधारित सोडवायचे आहेत. म्हणजे हे सहा प्रश्न असणाऱ्या आकृत्या यांची द्विमितीय आकार आपल्याला पुढून बघितल्यानंतर कसा दिसतो, वरून बघितल्यानंतर कसा दिसतो, बाजूने बघितल्यानंतर कसा दिसतो, अशा विविध प्रकार प्रकारच्या प्रश्नांची आपल्याला या ठिकाणी त्या ठिकाणी उकल करायची आहे. अशा विविध प्रकारचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. म्हणजे पाच प्रकारचे पाच चौरसांची घडण म्हणजे पेंटोमिनो आणि सहा प्रश्न असणारी आकृती, ह्या सर्व आकृतींचे द्विमितीय आकार आपल्याला कसे भेटतील, कसे आपण ते शोधायचे, त्यावरून कसे प्रश्न सोडवायचे, हा सर्व भाग आपल्याला सराव संच सहा दशांश चिन्ह सात मध्ये सोडवायचा आहे. आपल्याला इष्टिका चितीचे एक एकाच वेळी तीन प्रश्न दिसतात आणि ते वरून बघितल्यानंतर त्याचा आकार कसा दिसतो, बाजूने बघितल्यानंतर कसा दिसतो, हा सर्व आपल्याला अभ्यास त्या ठिकाणी करायचा आहे बेटा. तर हे सर्व भाग आपल्याला सराव संच सहा दशांश चिन्ह सात मध्ये शिकायचा आहेच. या सर्व सराव संच सहा दशांश चिन्ह सात मध्ये विविध आपल्याला अकरा प्रश्न सोडवायचे आहेत. तर हे सर्व अकरा प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तर या ठिकाणी आपल्याला त्रिमितीय वस्तू व द्विमितीय वस्तू यामधला फरक समजून घ्यावा लागेल. त्रिमितीय वस्तूचे तुम्हाला उदाहरण सुद्धा सांगितले, कपाट आहे, आपली आगपेटी आहे, आपला खडूचा डब्बा जो असतो खडूचा डब्बा सुद्धा आहे. असे विविध उदाहरण आपल्या व्यवहारामध्ये आपल्या घरामध्ये सुद्धा आढळतात. तर या सर्व त्रिमितीय वस्तू आहेत. लांबी, रुंदी व उंची असणाऱ्या वस्तूंना त्रिमितीय वस्तू असं म्हणतात. म्हणजे लांबी, रुंदी व उंची मोजता येणाऱ्या वस्तूंना त्रिमितीय वस्तू म्हणतात. आणि लांबी व रुंदी फक्त लांबी व रुंदी असणाऱ्या आणि उंची मोजता न येणाऱ्या नगण्य जाडीच्या वस्तूंना काय म्हणायचं, द्विमितीय वस्तू म्हणतात. त्रिमितीय आणि द्विमितीय हा भाग समजून घ्या आणि याच भागावर आपल्याला पुढचा सराव संच सोडवायचा आहे. तर भेटूयात पुढील सराव संचामध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.